नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे एकतीस जुलै. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण वीस प्रश्न घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. प्रत्येक स्पर्धा परीक्षेला उपयुक्त असा आपण घडामोडी घेत असतो मित्र हो, आणि आपण I am P वीस क्वेश्चन रोज घेत असतो. जर आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण पाहतोय कालचा प्रश्न. अटल पेन्शन योजना आहे पेन्शन फंड नाही का, pension fund regulatory and development authority द्वारे चालवली जाते. केव्हा सुरू झाली जी? दोन हजार पंधरा मध्ये. आपल्याला प्रश्न होता दोन हजार पंधरा. नेक्स्ट पहिला प्रश्न, अलीकडे महिला बाल विकास मंत्रालयाने बाल संरक्षणासाठी संरक्षण सेवांसाठी कोणते डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू केले आहे? तर सुधारित मिशन वात्सल्य पोर्टल हे सुरू केलेले आहे. लक्षात ठेवा, उत्तर काय? सुधारित मिशन वात्सल्य पोर्टल सुरू केलेले आहे. काय डिटेल पाहूया. महिला बाल विकास मंत्रालयाने बाल संरक्षण सेवांसाठी मिशन वात्सल्य पोर्टल सुरू केले आहे. हे पोर्टल खोया पाया आणि ट्रॅक चाइल्ड सारख्या सेवा एकत्रित करते आणि एम आय सी डॅशबोर्डद्वारे देखरेख सुधारते, संसाधनांचे नियोजन सुलभ करते, सर्व बाल हेल्पलाईन प्रकर प्रकरणाची नोंद ठेवते. हे काम महिला व बाल विकास मंत्रालय करतं. तो पोर्टल सुरू केला आहे. दुसरा प्रश्न, भारतामध्ये पहिल्यांदाच हायड्रोजन चलित ट्रेन कोचची यशस्वी चाचणी कोठे झाली असा आपल्याला प्रश्न विचारलाय. क्वेश्चन नंबर दोन पाहतोय मित्रांनो, याचं उत्तर आहे तर चेन्नईमध्ये है ना, इन इंटिग्रल कोच फॅक्टरी चेन्नईमध्ये ते सुरू झालेलं आहे, म्हणजे चालू केलेलं आहे. पहिल्यांदा हायड्रोजन चलित ट्रेनची काचेची का कोचची यशस्वी चाचणी कुठे घेण्यात आली? चेन्नईमध्ये घेण्यात आलेली आहे. पुढं पहिला hydrogen integral coach factory I C F Chennai यशस्वी चाचणी करण्यात आली. ही घटना भारतीय रेल्वेने पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केली आहे. पुढं तिसरा प्रश्न, राष्ट्रीय सायबर सुरक्षा सराव भारत एन सी एक्स पंचवीस चे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. लक्षात ठेवा, तर टी व्ही रविचंद्रन यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. काही या डिटेल पाहूया. ठीक आहे, राष्ट्रीय सायबर सुरक्षा सराव है ना, भारत एन सी एक्स पंचवीस चे उद्घाटन एकवीस जुलै पंचवीस रोजी राष्ट्रीय सुरक्षा विद्यापीठचे उप राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार टी व्ही रविचंद्रन यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. हा उपक्रम राष्ट्रीय सुरक्षा परिसचिवालय आणि एन एस सी एस आणि आर आर यूच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आला. थीम भारताची सायबर स्पेसची ऑपरेशनल तयारी वाढवणे. या सरावात सायबर सुरक्षा तज्ज्ञ, संरक्षण दल, धोरणकर्ते, उद्योग नेते सहभागी झाले आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा.
नेक्स्ट चौथा प्रश्न, यशोदा ए आय हे कृत्रिम बुद्धिमत्ता साक्षरता अभियान कोणत्या संस्थेच्या पुढाकाराने करण्यात आले आहे? ठीक आहे, बघा यशोदा ए आय कृत्रिम बुद्धिमत्ता एक अभियान आहे, तर आपल्याला विचारलंय कोणत्या संस्थेच्या पुढाकाराने करण्यात आले, तर राष्ट्रीय महिला आयोगाद्वारे तो करण्यात आलेला आहे. डिटेल पाहूया. संघटना राष्ट्रीय महिला आयोग आणि फ्युचर शिफ्ट लॅब्स यांच्या संयुक्त विद्यमाने तयार करण्यात आला. उद्देश ग्रामीण आणि निमशहरी महिलांना कृत्रिम बुद्धिमत्ता सायबर सुरक्षतेबद्दल शिक्षित करणे. प्रशिक्षणाचे विषय ए आय साधनांचा वापर, ऑनलाईन धोके ओळखणे, सायबर हल्ल्यापासून संरक्षण. महत्त्वाचे घटक ए आय सखी प्रशिक्षण घेतलेल्या महिला इतर महिलांना प्रशिक्षित करतील. Yashoda A I mobile app digital स्वरूपातील प्रशिक्षणासाठी वापर. लक्ष गट शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांनी म्हणजे विद्यार्थिनींनी, आशा कार्यकर्ता, महिला बचत गट सदस्य, पंचायत प्रतिनिधी, सरकारी महिला कर्मचारी. आणि उद्दिष्ट पहिल्या टप्प्यात दोन लाख महिलांना प्रशिक्षण आणि अंतिम लक्ष एक कोटी महिलांपर्यंत पोहोचवणे. एक कोटी महिलांपर्यंत पोहोचवणे हा त्याचा उद्देश आहे. यशोदा ए आय लक्षात ठेवा, राष्ट्रीय महिला आयोगाने सुरू केला आहे. पाचवा, मोडी लिपी प्रशिक्षण वर्ग पंचवीस सव्वीस कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्याने केलेलं आहे. ठीक आहे, काय पाहूया. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग पुराभिलेख संचालनालय महाराष्ट्र मुंबई येथे सुरू झालं आहे. मोडलिपी प्रशिक्षण वर्ग पंचवीस सव्वीस एकतीस जुलैला सुरू होणार आहे, अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत आहे. आणि याचं उद्घाटन कोणी केलं आहे? डॉक्टर श्री आशिष शेलार सांस्कृतिक कार्यमंत्री, सुजित कुमार उगले संचालक पुराभिलेख संचालनालय, विकास खारगे अप्पर मुख्य सचिव, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, एकनाथ शिंदे मुख्य सॉरी मित्र हो देवेंद्र शिंदे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहेत, लक्षात ठेवा, चुकून झालं माझ्याकडून. आणि अजित पवार उपमुख्यमंत्री यांचे हे सर्वजण उद्घाटन केलेले आहे. ठीक आहे, आपले देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, अजित पवार उपमुख्यमंत्री, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं बावन्नावी जी सेवन शिखर परिषद सव्वीस कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर ती लक्षात ठेवा फ्रान्समध्ये होणार आहे. कुठे? फ्रान्समध्ये होणार आहे, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. कितवी मित्रांनो? बावन्नावी जी सेवन शिखर परिषद. पुढे नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, काही महत्त्वाच्या परिषद आहेत. बिमस्टेक पंचवीस ही थायलंडमध्ये झाली. एकशे पन्नासावी आंतरसंसदीय संघ शिखर परिषद उझबेकिस्तान, जागतिक आर्थिक मंच पंचावन्न वार्षिक बैठक दावोस स्वित्झर्लंड, जी सेवन चोवीस इटली, जगातील सर्वात मोठे मनोरंजन संमेलन वेव्ज मुंबईमध्ये, दुसरी बिमस्टेक बंदर विशाखा परिषद विशाखापट्टणम आंध्र प्रदेश, सागरमाता संवाद काठमांडू, रायसीना डायलॉग पंचवीस नवी दिल्ली, आठवी हिंदी महासागर परिषद मस्कत ओमान, ब्रिक्स पंचवीस ब्राझील, ब्रिक्स जी चो वीस चोवीस ब्राझील आणि कोप तीस ब्राझील आहे ना. दुष्णामी ताजिकिस्तान इथे हिमनद्याच्या संरक्षणावरील उच्चस्तरीय आंतरराष्ट्रीय परिषद.
मिस वर्ल्ड पंचवीस भारत, गेमिंग समिट फिलिपाईन्स, आशियाई कुस्ती स्पर्धा जॉर्डन आणि एक्कावन्नवी वार्षिक जी सेवन शिखर परिषद कॅनडा. आणि बावन्नवी कुठे होणार मित्रांनो? आताच सांगितलं, फ्रान्समध्ये होणार आहे. कुठे? फ्रान्समध्ये. पुढे सातवा प्रश्न, यू ई एफ ए महिला युरो पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकलं आहे? तर ते इंग्लंडने जिंकलेलं आहे आणि उपविजेता त्याचा कोण आहे मित्रांनो? स्पेन आहे. लक्षात ठेवा, जिंकले कोणी? इंग्लंड या देशाने जिंकलेलं आहे महिला युरो विजेतेपद, लक्षात ठेवा. नेक्स्ट आठवा प्रश्न, खालील कोणत्या नेत्यांनी तुतुकुडी विमानतळाच्या नवीन टर्मिनस इमारतीचे उद्घाटन केले आहे? आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलेलं आहे. काही या डिटेल पाहूया. तमिळनाडूमध्ये चार हजार आठशे कोटी रुपयांच्या अनेक पायाभूत सुविधा प्रकल्पाची पायाभरणी केली. या प्रकल्पाचा उद्देश राज्यातील विशेषतः त्रिभुज प्रदेश आणि बंदर आधारित प्रदेशामध्ये कनेक्टिव्हिटी, व्यापार आणि आर्थिक विकासाला चालना देणे आहे. व्ही ओ चिर चिदंबरमनार बंदराजवळ असलेले तुतीकोरिन हे सागरी व्यापारासाठी एक प्रमुख प्रवेशद्वार म्हणून ओळख काम करते आणि त्यासाठी त्याचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. नेक्स्ट नववा प्रश्न, भारतीय सेनेने खालील कोणत्या ठिकाणी ऑपरेशन महादेव सुरू केले होते? तर उत्तर आहे जम्मू काश्मीरमध्ये सुरू केलं होतं. ठीक आहे, इतर काही ऑपरेशन्स आहेत. ऑपरेशन गंगा युक्रेन, भारतीयांनी भारतीयांची सुटका रशिया युक्रेन युद्धाच्या वेळेस. ऑपरेशन अजय इस्रायल भारतीयांची सुटका इस्रायल हमास युद्ध. ऑपरेशन करुणा म्यानमार मानवतेवादीसाठी मदत. Operation Sindoor Pakistan, operation Brahma Myanmar, operation Dost तुर्की भूकंप बचाव कार्य, ऑपरेशन इंद्रावती हायती भारतीय नागरिकांची सुटका, ऑपरेशन टू प्रॉमिस इराणमध्ये झालंय, ऑपरेशन वेब स्पायडर युक्रेनमध्ये, ऑपरेशन रायझिंग लायन इस्रायलमध्ये, ऑपरेशन सिक्युअर इंटरपोल सायबर गुन्हेगाराविरुद्ध, ऑपरेशन केलर जम्मू काश्मीरमध्ये, ऑपरेशन नादेर जम्मू काश्मीरमध्ये, ऑपरेशन शिव अमरनाथ अमरनाथ यात्रा सुरक्षा, ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट छत्तीसगड तेलंगणा नक्षलवादी विरोधी अभियान, ऑपरेशन ऑलिव्हिया भारतीय तटरक्षक दल कासवांच्या संरक्षणासाठी. एवढे सगळे ऑपरेशन काही महत्वाचे आहेत, अभ्यासाला खूप महत्वाचे आहेत. एकदा सगळे आपण लिहून घ्या, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट दहावा, पहिली सशस्त्र सेना राष्ट्रीय परिषद कधी व कुठे आयोजित करण्यात आली होती असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे मित्र हो, लक्षात ठेवा. तर याचं उत्तर काय असणार आहे आपण जर बघायला गेलं तर याचा उत्तर मित्र हो लक्षात ठेवा, तर बावीस जुलै दोन हजार पंचवीस नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली होती. आपण डिटेल पाहूया याच्याबद्दल. ठीक आहे, घटनास्थळ मानकेशा सेंटर नवी दिल्ली, उद्घाटन संरक्षण राज्यमंत्री अजय भट, तिन्ही सशस्त्र दलांमधील समन्वय आणि एकात्मतेसाठी रणनीती आखणे. उदयपूर इंदूर भारत. आणि बघा लक्षात ठेवा खासियत काय की पहिले सशस्त्र सेना राष्ट्रीय परिषद झालेलं आहे. मग पहिलं पहिलं काय काय झालं आपण पाहूया. उदयपूर इंदूर भारतात पहिले पाणथळ शहर, लेह लडाख भारतातील पहिले ग्रीन हायड्रोजन इंधन स्टेशन, लखनौ कुकुराई नाईट सफारी आणि ॲडव्हेंचर पार्क, चेन्नई पहिला हायड्रोजन चलित रेल्वे कोचची यशस्वी चाचणी, सांची भारतातील पहिले सौर शहर, नोएडा पहिले कचरा ते वन्यजीव उद्यान, इंदूर स्वच्छता सर्वेक्षण चा चोवीसमध्ये अग्रस्थानी, अमरावती पहिले ट्रान्समीडिया मनोरंजन, काश्मीर पहिले जीन एडिट केलेली मेंढी, पहिला उभ्या बायफेशियल सेंटर प्लांट दिल्ली, श्रीनगर उबेरने भारतातील पहिली जलवाहतूक सेवा सुरू केली, लखनौ युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रोनॉमी म्हणून नामांकन, कोटा भारतात पहिले ट्रॅफिक लाईट मुक्त शहर, दिल्ली देशात पहिले ई कचरा इको पार्क सुरू केलेला आहे. सगळं पहिलं पहिलं आहे, एकदा लिहून काढा, वाचून काढा, जेणेकरून पेपरला प्रश्न येतो. अकरा, न्यायमूर्ती यशवंतराव यशवंत वर्मा यांच्या विरुद्ध राज्यसभेत मांडण्यात आलेले महाभियोग प्रस्तावावर किती खासदारांनी सह्या केलेल्या आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तोही माहीत असावा आपल्याला, लक्षात ठेवा. तर याचं उत्तर आहे मित्र त्रेसष्ट खासदारांनी सह्या केलेल्या आहेत. ठीक आहे, बारावा प्रश्न लक्षात असू दे. ब-, बंदरे जहाजबांधणी जलमार्ग मंत्रालय टिंबटिंब येथे सागरी वित्तपुरवठा शिखर परिषद पंचवीसचे आयोजन केले होते, तर ते नवी दिल्लीमध्ये आयोजन केले होते. तेरावा ग्लोबल फायनान्स मासिकाने टिंबटिंबची पंचवीस जगातील सर्वोत्तम ग्राहक बँक म्हणून निवड केली आहे, तर ती स्टेट बँक ऑफ इंडियाची निवड केली आहे. ई श्रम पोर्टल कोणत्या मंत्रालयाने सुरू केला आहे? कामगार व रोजगार मंत्रालयाने सुरू केला आहे. नम नुंबोई नुंबोई सेफ्टी इंडेक्स पंचवीस मध्ये एकशे सेहेचाळीस देशात भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर भारताचा सदुसष्टवा क्रमांक लागतो, लक्षात ठेवा. प्रधानमंत्री वारसा संवर्धन पी एम विकास ही टिंबटिंबची प्रमुख योजना आहे, तर कोणाची आहे? अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाची आहे. सतरावा, कोणत्या संस्थेने भारतीय प्रादेशिक नेव्हिगेशन उपग्रह प्रणाली विकसित केलेली आहे? तर कोणी विकसित केली आहे, कोणत्या संस्थेने विचारले, तर इस्रोने केलेली आहे. ठीक आहे, पुढं कोणत्या देशाद्वारे पॅलेस्टाईनला अधिकृत राज्य म्हणून मान्यता मिळालेली आहे? तर कोणत्या देशातून? तर उत्तर आहे फ्रान्स थ्रू मिळालेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न नेक्स्ट एकोणीसावा, जुलै पंचवीस मध्ये राम रामसर कन्व्हेन्शनच्या कोप पंच पंधराचे आयोजन टिंबटिंब या देशाने केलेले होते किंवा आहे, तर झिम्बाब्वेने केलेले होते, लक्षात ठेवा. प्रश्न, पृथ्वीच्या चुंबकीय ढालाचा अभ्यास करण्यासाठी राष्ट्रीय वैमानिक आणि अंतराळ प्रशासन टिंबटिंब या अंतराळ संस्थाने ट्रॅकर्स नावाची जुळे उपग्रह मोहीम सुरू केली आहे. त्याचं उत्तर आहे नासाने सुरू केलेली आहे. मित्र हो, आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, की एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी एस बी आयचा कितवा वर्धापन दिन साजरा करत आहे? ऑप्शन पंच्याहत्तर, सत्तर, शंभर, ऐंशी. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.